मरणाच्या जवळ जात आहोत. आपण म्हातारे होत आहोत. प्रत्येक क्षणाला आपण म्हातारे होत आहोत. प्रत्येक क्षणाला आपण मरणाच्या जवळ जात आहोत. दररोज आपण म्हातारे होत आहोत आणि मरणाच्या जवळ जात आहोत. या आशयाचा एक सुंदर ओवी भगवान श्रीकृष्णाने अध्याय नंबर वीस, ओवी नंबर एकशे साठ, देव म्हणतात, काळे काळ वयसा खातू,
काळे काळ वैसा खातू,
हा देखोनी आयुष्याचा घातू,
हा देखोनी आयुष्याचा घातू,
जाणोनी नरदेहाचा पातू,
जाणूनी नरदेहाचा पातू,
होय अनासक्तू देह गेहा.
होय अनासक्तू देह घेहा.
जो जागरूक असतो भक्ती मार्गामध्ये, जो सज्ञान असतो, ज्ञानपूर्वक जो भक्ती करत आहे, तो व्यक्ती कसा वागतोय, तर त्याला माहिती आहे की दररोज आपण जसा जसा एक एक दिवस चालला आहे तसं तसं आपण मरणाच्या जवळ जात आहोत, आपण म्हातारे होत आहोत. प्रत्येक क्षणाला आपण म्हातारे होत आहोत, प्रत्येक क्षणाला आपण मरणाच्या जवळ जात आहोत. तसेच आयुष्य दररोज एक एक क्षणाने कमी होत आहे हे जाणून, आणि नरदेह आत्ता जर गेला तर परत मिळेल याची शाश्वती नाही हे सुद्धा जाणून जो ज्ञानी भक्त असतो तो अनासक्त राहतो. म्हणजे काय, उदासीन राहतो. कशामध्ये? शरीर आणि नातेसंबंध, हे घरदार आणि हे शरीर ह्याच्यामध्ये जर आपण आसक्त राहिलो तर परत आपल्याला जन्म मरणाच्या चक्रामध्ये खूपदा यावं लागेल, हे देव या ठिकाणी सांगत आहेत. बाबाजीसुद्धा आपल्या प्रवचनामध्ये म्हणायचे की प्रपंचामध्ये असताना आसक्ती राहू नये. तर प्रपंचामध्ये असताना उदाहरण बाबाजीने असं दिलं, नारळाच्या गोट्याप्रमाणे राहा. नारळाच्या गोट्यामध्ये नारळ आतमध्ये असूनसुद्धा नसल्यासारखा असतो, तो चिटकलेला नसतो. नारळ फोडलं की तो गोटा बाहेर सेपरेट होतो, पण जो ओला नारळ असतो, जो चिटकलेला असतो, त्याला काढण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. तशा प्रकारे आपण प्रपंचात जरी असलो तरी आपण प्रपंचामध्ये आसक्त राहू नये, चिटकलेले राहू नये, आपण त्या नारळाच्या गोट्याप्रमाणे राहावं अशी बाबाजींनी आपल्याला शिकवण दिलेली. असोनी नसावे, नसोनी असावे, तनानी प्रपंचात पण मनानी ईश्वर चिंतनात. तनानी म्हणजे शरीराने आपण प्रपंचात जरी असले तरी मनाने मात्र आपण नेहमी देवाच्या चिंतनात असलं पाहिजे, तेव्हा हे जीवन सार्थक होतं.